चला आज शेपूची भाजी करणार आहे मी, बघा कशी बनवते. फ्रेश ताजी शेपू घेतली, हा ठेसा आहे, लसूण आणि मिरची, मटकीची डाळ, शेंगदाण्याचा कूट बारीक चिरून एकदम शेपू घेतला. आता मी एकदम बारीक शेपू चिरून घ्यायचा. तेल ओतलं, लोखंडाची कढई वापरते मी, चांगली असते म्हणून. जरा कढई गरम झाली की लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो मी असा फ्रीजमध्ये बनवून ठेवते, मला आठवडाभर जातो मग. जरा भाजला की त्यात शेपू टाकून घ्यायचा. भाजी आणायला गेली ती मेथीची घ्यायची होती, पण मेथी नव्हती फ्रेश. शेपू एकदम फ्रेश भेटला, म्हणजे जाऊ दे शेपूच करूया. डायटिंग चालू आहे माझं, असाच मेनू असतोय माझा एकटीसाठी स्पेशल. मीठ टाकलं, मटकीची डाळ टाकायची, दहा पंधरा दहा मिनटं भिजू घालायची. मसुराची बी टाकू शकता किंवा तुरीची, पण तुरीच्या डाळीला जरा जास्त वेळ भिजू घालायला लागतो. सात मिनिटात भाजी रेडी होती. दोन्हीकडून तीन तीन मिनटं जरा बारीक गॅस करून जरा भाजून घ्या, चांगले शिजवून घ्या. लास्ट टाइम शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जरा शिजली की भाजी, आणि एकदा हलवायचं फक्त. तर कशी वाटली शेपूची भाजीची रेसिपी? आता भाकरी दिसत नाही वाटतं तुम्हाला, व्हाईट आहे. अशा दोन पातळ पातळ ज्वारीच्या भाकरी केलेल्या असतात मी. खाल्ली तर एक, नाही तर लय भूक असेल तर दोन पण खाते, पण भाकरीच खाते, चपाती नाही खात. गरमागरम शेपूची भाजी, मस्त पौष्टिक जेवण आहे. डायटिंग चालू आहे, चपाती बंद केली मी, चपाती नाही खात. मस्त ज्वारी पाच किलो दळून आणली गिरणीतून. रात्रीचं जेवण, देवाचा दिवा लावलाय, पूजा झाली आपली संध्याकाळची. मस्त शेपूची भाजी खाते, मस्त झाली टेस्टला, मला जशी पाहिजे तशी झणझणीत. जेवा मग तुम्ही पण.